Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
तासगावचे संजयकाका पुन्हा भाजपमध्ये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घेतली भेट. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, Vita. Sangli जिल्ह्याचे माजी खासदार संजयकाका पाटील यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बंद दाराआड चर्चा केली. खरं तर संजयकाका पाटील हे 2 टर्म सांगली जिल्ह्याचे खासदार होते. भाजपकडून त्यांनी ही निवडणूक लढवली होती आणि ती जिंकली होती. परंतु गतवेळच्या निवडणुकीत त्यांचा अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी पराभव केला होता. त्यानंतर पराभवाने खचून न जाता संजयकाका पुन्हा जोमाने कामाला लागले आणि विधानसभेलाही उभा राहिले. त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या रोहित पाटील यांच्या विरोधात शड्डू ठोकला होता. विधानसभा निवडणुकीत संजय काका यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील हे रोहित पाटील यांच्या विरोधात निवडणूक लढवतील अशी आशा असतानाच खुद्द संजय काकांनी मैदानात उडी घेतली. मात्र त्यांनी ही निवडणूक भाजपमधून लढवली नाही, तर महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात त्यांनी प्रवेश केला. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या घड्याळ या चिन्हाकडून त्यांनी रोहित पाटील यांना लढत दिली, पण त्याही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर त्यांनी खचून न जाता तो पराभव मान्य केला आणि लोकांच्या सेवेसाठी आम्ही सदैव प्रयत्नशील राहू असं सांगितलं. आज महायुतीचे सरकार आलं आणि भाजपचे देवेंद्र फडणवीस हे पुन्हा मुख्यमंत्री झाले. अनेक जण त्यांच्या भेटी घेताना दिसत आहेत आणि त्यांना शुभेच्छाही देताना दिसत आहेत. तासगावचे नेते व सांगलीचे माजी खासदार संजयकाका पाटील हेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीला गेले. त्यांनी त्यांच्या दालनात जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी नेतेही त्यांच्याबरोबर उपस्थित असल्याचं दिसतंय. काही काळ त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर चर्चा केली. मात्र संजय काकांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानं सांगली जिल्ह्यात चर्चांना उधाण आलं. ते पुन्हा भाजपमध्ये स्वघरी परतणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या. येणाऱ्या काळात संजय काका हे काय निर्णय घेतात याकडे सर्वांच्या नजरा लागल्या. सांगलीवरून स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.